नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. नाव माझं गणेश आहे आणि तुम्ही बघताय Gana The Traveller. आणि आपण आलो आज किल्ले हरिहर येथे. सोबत आहे आपल्या पाऊल, चिंट्या भाऊ आणि तो शूटर. आणि आपण आज जातोय सगळ्या हरिहर गडावरती. तर आता पहिले तर आपण आता नाश्ता करणार आहे. नाश्ता करून परत आपण जाणार आहे हरिहर गडाकडे. तर चला तुम्हाला पूर्ण माहिती आज गडाची दाखवणार आहे.
Nashik ला जायचं म्हटल्यावर जरा तयारी केली. आपण पहिले तर ॲटोनं पोचलो वाकडेवाडीला. वाकडेवाडीला गेलो, साडेतीनशे रुपये म्हणत होता, तीनशे रुपयाचं बसचं तिकीट काढलं आणि सरळ डायरेक्ट आपण गाठलं Nashik. आपल्यासोबत एक शूटर होते. जाताना एक चहाचा घोट घेतला कडक आणि जाऊन आतमध्ये बसलो. बसलो नाही, डायरेक्ट झोपी गेलो.
ही आहे मित्रांनो Nashik ची सुंदर सकाळ, सुंदर असं Nashik शहर. आणि आम्हाला काय रस्ता सापडा नाही, कुठे जायचंय काय, नुसतं बोंबला झिंडतोय. चला आता पुढच्या काकाला जाऊन विचारू रस्ता कुठून. इथं तर थिएटर बशी आलो आपण. आता आपण येऊन पोहोचलोय Nashik च्या बस स्थानकावरती. इथून आपल्याला बस पकडायचे, त्र्यंबकेश्वरकडे जाणार आहे. इकडं भरपूर कार आहे भाई, त्याच्यामुळे एवढं पॅक करावं लागलंय. चला तर आता बस पकडूया. आपले शूटर पण रेडी झाले तिकडं, टोळी चालली आपली.
तुम्हाला Nashik ला यायचं असेल तर सरळ वाकडेवाडीहून बस पकडायची Nashik ची. Nashik वरून परत त्र्यंबकेश्वरला यायचं. प्रत्येकी पासष्ट रुपये तिकीट आहे त्र्यंबकेश्वरपर्यंत. आपण तेच केलं. तिथून आलो आपण सीधा त्र्यंबकेश्वरला.
त्याच्या त्र्यंबकला तिथून पुढं वडा परीक्षा करायचं, चारशे पाचशे रुपये काय देऊन असेल ते. मग तिथून पुढं गडाकडं. विषय डेंजर आहे. एक तर चुकलो, बस स्टॉप सापडा ना, बस स्टॉप सापडलं ते दुसरं बस स्टॉप, हे झाले नवीन बस स्टॉप. दोन बस स्टॉप आहे तिथं.
सूर्यदेवाचं दर्शन आपण खिडकीतनंच केलं, कारण आपल्याला थोडंसं लेट झालं होतं. आपण येऊन पोहोचलो त्र्यंबकेश्वरला. इथं आलेलो आहे आपण आता. इथून आपल्याला आता ॲटो पकडायची, गडाकडे जाणार.
सकाळचे सात वाजलेत मित्रांनो. आणि ही गाडी तुम्हाला जर Nashik मधून तुम्ही येताय तर ह्या गाडीने तुम्ही सकाळ सकाळी देऊ शकता. आपल्यासोबत आपले शूटर पण आलेत, चिंटूस, संजू भाऊ, पॉल. तर चला आता जायचं आपल्याला वडाप गाडी करून हरिहर गडाकडे. तर चला पहिलं विचारून घेऊया कुठं काय भेटते, तिथं विचारून बघू पहिले.
गडाकडे जाण्यासाठी साडेनऊ वाजता बस असते, पण आपण ही गाडी केली. काका नाही नाही म्हणत होते तरी कसं बस प्रत्येकी दोनशे रुपये देऊन आपण ही बस केली. जाताना हे लेकरवाळी माता मंदिर लागलं. इथं काकांचे दर्शन घेतलं, काकांनी या देवीचं, त्यांचे भक्त आहेत. आणि पुढे प्रवास सुरू केला.
आपण आता इथं एंट्री पॉईंट आहे, इथं शंभर रुपये चार्ज घेतात गाडीचे आणि पर पर्सन तीस रुपये. म्हणजे ह्या गाडीचे शंभर रुपये आपण देणार आणि आपले एंट्री चार्जेस जे आहेत पर पर्सन शं तीस रुपये. जर आपण सहा लोक आहे तर एकशे ऐंशी रुपये आपण इथं पे करणार.
रुपये तिकीट घेऊन आपण पुन्हा.
सुरुवात केली त्याला आपल्या गडाकडे जाण्यासाठी. चला तर आता नाश्ता करून घेऊया.
आता इथं पोहे घेतले तर आपण लिंबू वगैरे पिळू कडक पैकी, लाईट लाईटलीच खायचे, जास्त नाही खायचे, नाही तर परत माघार उद्या अपदा होते लय.
मस्त बनवलंय.
चला आता पोहे खाऊ.
आपण आपल्या गाड्या वगैरे तिथेच पार्क केलेल्या आहेत. गाड्याचे पार्किंग काही चार्जेस नसतात, फक्त तुम्हाला चार्जेस तर गाडीचे एंट्रीचे द्यायचे असतात. साधारणतः आपल्याला आता चार किलोमीटर अंतर पूर्ण करायचे. आपण आता ट्रेक चालू केलेला आहे.
आता चालू झाला आपला ट्रेक मित्रांनो, आणि आपण येऊन पोहोचलोय आता ह्या एंट्री गेटला. इथं आता हे असं बनवलंय, खूप चांगल्या प्रकारे बनवलंय इथं. आता तर नाही कोवळं ऊन आहे, त्यामुळे बरं वाटतंय चालताना. थोड्या टायमानं असं ऊन बेकार लागणार आहे ना, परत डायरेक्ट पाठीतनं घामाच्या धाराच लागणार आहेत. तर आपण पटापटा गडाच्या दिशेने जाऊ.
आत्तापर्यंत मी फक्त गडाचे फोटो रील्सवरती पाहत होतो, पण मी आज ठरवलं की जेव्हा आपल्याला जायचं आहे हरिहरगड किल्ला करा, तर मग दोन चार मित्रांसोबत आपण प्लॅन बनवला आणि सरळ गाठलं Nashik. Nashik पुण्यापासून दोनशे किलोमीटर भरतं, तिथून पुढं पन्नास किलोमीटर त्र्यंबक आणि तिथून पंधरा ते सोळा किलोमीटर हर्षवाडी गावात आपण येऊन पोहोचतो. तिथून आपला प्रवास आहे तो गडाकडे चालू होतो. जाताना तुम्ही बघता इथं तुम्हाला एक पॉईंट लागतो, इथं तीन चार पॉईंट लागतात. इथं तुम्ही जे तुम्हाला पाणी बाटली हवी, काकडी हवी, सरबत जर हवा असेल तर तुम्ही लवकर आलात तर सकाळी उघडं नसतं, पण दहा नंतर हे ओपन असतं. इथून दोन वाटा लागतात गडाकडे जाण्यासाठी. तर चला तुम्हाला त्या दोन्ही वाटा दाखवतो.
इथं आलं ना तुम्हाला दोन रस्ते दिसतात, इथं कन्फ्यूज व्हायची गरज नाही. ज्या दिशेने तुम्हाला बाण दाखवलेलं दिसतंय म्हणजे हा बाण जो आहे या बाणा दिशेने तुम्ही तिकडं वरती जाऊ शकता. जर दुसऱ्या रस्त्याने जाता तर तुम्ही खूप फर्दर रस्त्याने जाऊ शकता. तर दुसरा रस्ता तुम्हाला दाखवतो. रस्ता आहे ना, हा रस्ता एकदम डेंजर जातो, इकडं लय रिस्क आहे जायची. त्याच्यामुळे तुम्ही जर आलात तर ज्या ठिकाणी बाण दाखवलाय म्हणजे हा या साईडच्या रस्त्याने जाऊ शकता.
हरिहर किल्ला फेमस आहे त्याच्या ऐंशी डिग्रीच्या खडी चढाई आहे, म्हणजे त्याच्यावर जर तुमचा पाय घसरला ना तुम्ही डायरेक्ट खाली जाऊ शकता. आपण हा दुसरा रूट निवडला आहे, हा शॉर्टकट आहे, तुम्ही या रस्त्याने येऊ नका. पण आपण सगळे पोरं पोरं होतो तर आपण थोडंसं म्हटलं चला आता ह्या थोडंसं रस्त्यानं थ्रिलिंग असे ॲडव्हेंचर ट्रेक करूया. चला तर तुम्हाला असा भरगच्च भरला थ्रिलिंग ट्रेक दाखवतो.
आपण दुसऱ्या रस्त्याने आलोय, हा खूप डेंजर रस्ता आहे. पहिला तर पलीकडे एक जातो तिथं मार्क केलेला आहे, आणि एक असा हा जिथून पाणी वाहतंय तिथं एक हा रस्ता बनलाय, तर त्या रस्त्याने आपण जातोय. लेकिन इन्होंने शूज गलत तरीके के लाए हैं, तो आप आते टाइम अच्छे तरीके के शूज लाइए ताकि आप अच्छे से चल सके, वरना आपका भी हाल हो सकता है.
ઊભી રહે તું ના. હવા છે, નકર આપણે જાય પાછા ભાઈ. હે,
क्या हो रहा है? नहीं हो रहा है.
<laughs> જાઓ જાઓ, આપ નીકળો.
जसं जसं वर येईन तसं तसं श्वास फुलायला लागलाय, दम भरायला लागला जास्त.
હર મેદાન ફતેહ. જીત કી.
असल्या खतरनाक रस्त्याने आलोय आपण. विषय पंपावर झालाय, रस्ता सुद्धा नाही.
वाटुळ झालंय वाटुळ.
अयो अरे बाबू,
ए गाण्या दगड नको ना पाडू.
चल
दिसतंय का?
शिपाई यो हमला.
मित्रांनो, आता आपण येऊन गडाच्या पायथ्याशी येऊन पोहोचलोय. हा रस्ता इतका डेंजर आहे ना, तुम्ही जर थोडासा जर चूक झाली ना तुम्ही डायरेक्ट गडगडत डायरेक्ट पायथ्याशी जाता. तर तुम्ही कृपया करून या रस्त्याने येऊ नका. मी जो दुसरा रूट दाखवला आहे त्या रूटने या. आता आपण पायथ्याशी येऊन पोहोचलो. इथून आता वरती जायचं. इथं आले ना तुम्हाला एवढी माकडं लागतील ना, पण तुम्ही एक हातात काठी वगैरे ठेवली ना तर हे तुम्हाला घाबरतील. तुमच्या पॅन्टच्या खिशात जे असेल ते काढायचा प्रयत्न करतात. तुम्ही जर येताय ना तर बॅग पोटाला अडकवा आणि खिशात काय असेल तर ते बॅगेत ठेवा, कारण इथलं माकडं ना खूप त्रास देतात. तिथं आला तर तुम्ही त्यांना खायला काही टाकू नका, कारण जेणेकरून त्यांना जर तुम्ही खायला टाकलं तर दुसरे जे येतात तर त्यांना वाटतं की यांनी पण आपल्याला खायला टाकावा आणि तुम्हाला इथं त्रास होऊ शकतो. तर इथल्या स्थानिकांच्या मते असं सांगण्यात येतं की हा किल्ला सातशे वर्ष जुना आहे आणि इथं महत्त्वाची बाब म्हणजे दोनशे फूट खडी चढाई आहे वरती. कातळांच्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या एकशे सतरा ते एकशे पंचवीस एवढ्या आहेत आणि त्या प्रत्येक पायरीवरती असं ऐंशी अंशाचा बनलेला आहे. ऐंशी अंशाने वरी चढताना तुमचा काळजाचा ठोका चुकण्याचे जास्त चान्सेस आहेत. तर बघा आता हा तुमचा चित्त थरारक व्लॉग. साईडला तुम्ही दिसतोय तुम्हाला हे पकडण्यासाठी असं खाचा केलेला आहे कातळामध्ये. थोडंसं वरती आलं की जरा बाजूला एवढं मोठं गुफा दिसते. ह्या गुहेमध्ये सर्व माकडांचे टोळे बसलेले आहेत. बघा तुम्ही तिथं कमीत कमी दहा ते बारा माकडं आतमध्ये बसलेले आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांची पिल्लं पण आहेत. तर तिथे जरा जपून या तुम्ही येताना. दोनशे फूट सरळ पायऱ्यावर चढून आल्यानंतर आपल्याला समोर दिसतो हा मुख्य दरवाजा, जो गडाचा एंट्री पॉईंट आहे. इथूनच तुम्ही गडावरती जाऊ शकता. तर चला इथून पुढे आता वरती जाऊया. या गडावर शनिवार रविवार दरवेळेस जास्त गर्दीच असते, पण तुम्ही जर येताय तर तुम्ही वीकेंडमध्ये येऊ शकता. आणि तुम्ही जर बेस्ट सीझन म्हणता तर पावसाळ्यामध्ये खूप पाहण्यासाठी असते इथं. जे गिर्यारोहक सकाळी लवकर आले होते ते आता उतरण्यासाठी सज्ज झाले आहेत. तुम्ही बघताय तुमचा काळजाचा ठोका चुकवणारा हा दृश्य आहे. गडाच्या मेन दरवाजातून थोडंसं पुढं आलं की तुम्हाला हा एक पंधरा ते वीस फुटाचा असा मार्ग लागतो. याच्यातून तुम्ही सरळ चालू शकत नाही, कारण तुमच्या डोक्याला लागू शकतं. तर मग तुम्हाला असं वाकून चालावं लागतं. वर डोक्याला लागण्याचे चान्सेस जास्त आहेत इथं. आणि लास्ट टाइम मी एका व्हिडिओ पाहिलं होतं, इथे एक आगीमोहळ होतं मोठं. या किल्ल्याची स्थापना यादवांनी केली आहे यादवांच्या काळात. याचं मुख्य कारण हे होतं की गोंडा घाटावर होणारा जो व्यापार आहे त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी यादवांनी या किल्ल्याची निर्मिती केली होती. इसवी सन सोळाशे छत्तीसमध्ये शहाजी महाराजांनी ज्यावेळेस त्र्यंबकगड घेतला त्याच वेळेस या किल्ल्यावर चढाई केली आणि हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात घेतला होता.
त्यानंतर काही काळातच मुघलांसोबत परत एक लढाई झाली आणि त्या लढाईमध्ये आपण हा किल्ला मुघलांच्या स्वाधीन केला, कारण त्या लढाईमध्ये आपला पराजय झाला होता. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी थोड्या कालावधीतच परत हा किल्ला आपल्या स्वराज्यात सामील करून घेतला होता. वरती वरती येण्यासाठी तुम्ही बघता पूर्ण एक दगड कोरला आहे, म्हणजे हे कातळ असतं आणि या कातळाला पूर्ण एक छिद्र पाडलं आणि त्याच्यामधून या पायऱ्या निर्माण केल्या आहेत. आणि हा वरती जाण्याचा एकमेव रस्ता आहे, इथून तुम्ही वरती जाऊ शकता. समोर आलं की तुम्ही बघता इथं लिंबू सरबत वगैरे प्यायला ठेवलेलं आहे. वीस रुपये प्रत्येक घेतात चार्जेस, त्यांचं पण ठीक आहे, कारण ते एवढ्या खालून वरती आणतात. तिथं काकड्या भेटतात, बिस्किट भेटतात, पाण्याचं बॉटल भेटते. प्रत्येकी वीस रुपयाला एक सरबत भेटतो आणि दहा रुपयाला ते पाच रुपयाला पाण्याचं बिस्किट. तर आपण मस्तपैकी एक सरबत मारला, कारण थोडं जरा एनर्जी हवी होती. सकाळी आपण आठ वाजल्यापासून गड चढायला चालू केलेला होता.
सरबत पिऊन झाले की आपण आता वर निघतोय एकदम टॉपला. एकदम सपाट आहे जागा वरती. दम तर भरणार, जसं वरती येईल ना तसा दम लागतोय, कारण हा जो पॉइंट आहे हा एकदम टॉपला आहे.
तो झेंडा आपला.
गडाच्या एकदम वरती आला ना तुम्ही त्यावेळेस तुम्हाला दोन पाण्या टाकायला लागतील. सध्या तरी यातलं पाणी पिण्यासारखं नाहीये, पण पावसाळ्याच्या सीझनमध्ये इथलं पाणी चांगलं असं म्हणजे वाहत असतंय, त्याच्यामुळे इथलं पाणी पिऊ शकतं पावसाळ्यामध्ये. पण आता एकदम पिण्यायोग्य पाणी हे नाहीये. दोन तीन टाक्या आहेत तिथं पाण्याचे. वरती आलं की आपल्याला एक हनुमानाचं मंदिर पण लागतंय.
समोरच आपल्याला एक महादेवाची पिंड दिसते, समोरच एक तलाव दिसतोय. या पलीकडे साईडने त्याला हा खूप जुना तलाव आहे, कारण पायऱ्या आहेत, दगडी पायऱ्या आहेत उतरण्यासाठी. तुम्ही इथं बघताय. तुम्ही कधी येताय तर पावसाळ्यामध्ये इथं पूर्ण भरलं असते तुडुंब, पण आता सीझन जो आहे तो हा थंडीचा आहे, तर आता पाऊस कमी आहे इथं. आणि ह्यो दादा असा इथं बनवत होता, ह्यानं चांगलं बनवलं होतं.
गोळा बारूद ठेवण्याचं ठिकाण आहे हे त्यांचं.
कुत्रे आतमध्ये आले तर भाई आपलं फडशा पाडल म्हणून आतमध्ये काय आतमध्ये गेलो नाही, बाहेरनंच व्हिडिओ काढला. आणि आता आपण समोर जातोय. समोर एक तुम्हाला दृश्य दिसेल. इथं ना सोनकीची फुलं आणि कारवीची फुलं पण बघायला भेट. आतमध्ये गोळा बारूद ठेवण्याचं साठवण्याचं हे ठिकाण आहे म्हटलं जातं, पण आतमध्ये आपण काही गेलो नाही, कारण आतमध्ये होते कुत्र्याचे पिल्ले. जर बाहेर कुत्रे आतमध्ये आले तर भाई आपलं फडशा पाडल म्हणून आतमध्ये काय आतमध्ये गेलो नाही, बाहेरनंच व्हिडिओ काढला. आणि आता आपण समोर जातोय. समोर एक तुम्हाला दृश्य दिसेल. इथं ना सोनकीची फुलं आणि कारवीची फुलं पण बघायला भेटतात. आपण आता नोव्हेंबर म्हणजे आलो तर ह्या वेळेस इथं काही याचा वेळ नाही, त्यावेळेस सगळे पूर्ण फुलं जळून गडावरती आलं ना त्यावरती शेवटचं पॉईंट हा आहे. इथून तुम्ही वरचा व्ह्यू बघू शकता सगळ्यात वरती. इथं पण चढायला पायऱ्या नाहीत, या साईड हाताच्या साहाय्यानं या साईडला पकडून पकडून वरती जायचं राहतं. आपला गडावरचा पूर्ण परिसर निहाळून झालेला आहे आणि आपण आता गडाकडं गडाकडून खाली पाय उतार होण्यासाठी निघालेलो आहोत. तर चला आता खाली उतरूया.
आता ना सगळ्यात डेंजर विषय होणार आहे उतरताना, कारण डोळं फिरते ते डायरेक्ट.
तुम्ही बघू शकता इथं बघा, तुमचा पाय घसरला ना तुम्ही डायरेक्ट यमदेवताच्या घरी. त्याच्यामुळे इथनं ना एवढं जपून चालावं लागतंय, नाव काढू नका.
अरे काय
लय भयंकर पॅच आहे,
ए उतर.
भयंकर गर्दी, नुसतं लोटच्या लोट येते ते. एक झालं की एक सुट्टी नाही इथं, फुल ऑफ गर्दी. आम्ही जेव्हा सकाळी आलतो आठ नऊ वाजता त्यावेळेस मोकळा होता हा रोड, पण आता जाम भरलाय. एक साईड ते मग किती त्रास देत आहे, एक साईड सगळे येत आहेत. खबक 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 एवले, एवले, पकड.
हा का?
उतरताना ना मित्रांनो भरपूर लोकांची फजिती होत होती. समोर तुम्ही बघता ह्या दादाची पण भरपूर फजिती झाली, त्याला खाली उतरता येत नव्हतं. त्याच्या मित्रांनी त्याला मदत केली आणि कसा बसा खाली घेतला एकदाचा. फायनली मित्रांनो आपला हा हरिहर किल्ल्याचा स्वप्न जे होतं ते आपण सार्थ केले आज. आणि इथून आपण आता जाणार खाली. आपला दादा थांबला तो खाली गाडी घेऊन आलेला. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.